तुम्हाला जुन्या ब्लाऊजवरून मापे घेऊन आणि तेही डायरेक्ट कापडावरती त्याची कटिंग कशी करायची हे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि छोट्या छोट्या टिप्स आहेत, तर व्हिडिओ स्किप करू नका आणि व्हिडिओ पूर्ण बघा. तर हा जुन्या मावशीचा ब्लाऊज आहे आणि छोट्या छोट्या टिप्स आहेत, तर व्हिडिओ स्किप करू नका आणि व्हिडिओ पूर्ण बघा. तर हा जुन्या मावशीचा ब्लाऊज आहे, तर याच ब्लाऊजच्या मापावर परफेक्ट आपल्याला ब्लाऊज शिवायचा आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात अगोदर आपण ब्लाऊजची उंची मोजून घेऊ. उंची किती आहे ती उंची आणि रुंदी मोजून घ्यायची आहे. रुंदी तुम्ही अशी सुद्धा मोजू शकता किंवा आपण जे आपण हुक किंवा काच करतो त्या साईडला सुद्धा तुम्ही पकडू शकता. तर या पद्धतीने रुंदी मापून घ्यायची आहे. रुंदी बघू शकता तुम्ही 8 इंच म्हणजे 32 इंचची आपली रुंदी आहे. आणि आपण उंची असे मापून घेऊ. पाठीमागच्या साईडला उंची मापून घ्यायची. तर उंची आहे आपली 12.5 इंच पूर्ण शिवून उंची आहे 12.5 इंच. तर आपण एक इंच वाढून घेऊ म्हणजे 13.5 इंच. तर आपण आता डायरेक्ट कापडावरती आपण याची मापे टाकून घेऊ. तर कापडावरती मापे टाकायच्या अगोदर आपण एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, जो भाग शिल्लकचा आहे आता आपण असं मापून घ्यायचं आहे. असे चार भाग असे घडी करून असं मापून घ्यायचं. हा आला 15 इंच आणि हा वाला भाग आला आहे 17 इंच. म्हणजे या साईडना आपण बाह्या कटिंग करायसाठी ही बाजू ठेवू आणि या बाजूने आपण मागच्या आणि पुढच्या भागाची कटिंग करू. तर अशी घडी टाकून घ्यायची, अशी घडी टाकायची, अशी नाही टाकायची म्हणजे आपल्या बाह्यांना कमी पडतं मग नंतर. तर हे लक्षात ठेवायचं. तर अशी घडी डबल घडी टाकून घेतली मी, बघू शकता. आणि आपल्याला या आता पाठीमागचा भाग काढून घ्यायचा आहे. पाठीमागची उंची आहे आपली 12.5 इंच, 1 इंच आपल्याला वाढून घ्यायची आहे. पट्टी आपण नंतर लावणार आहोत. तर आपल्याला 13.5 इंच इथं उंची घ्यायची. आता आपण शोल्डरचं माप बघू. तर शोल्डरचं माप घेण्यासाठी आपण ब्लाऊज असा टाकून घ्यायचा आणि हे इथे बघ आपण जी बाही जोडतो तिथून असं सरळ लाईन ड्रॉ करून घ्यायची आणि जिथून आपण हुक किंवा काच करतो, लावतो किंवा काच करतो तिथून असं मापून घ्यायचं. तर आपलं आलेलं आहे 5 इंच, तर 5 इंच तर 1 इंच आपण वाढून घेऊ, 6 इंचचा आपण शोल्डर घेऊ, कारण गळा हा डीप नसल्यामुळे 6 इंचचा शोल्डर घेऊ आपण. 6 इंचचा आपण शोल्डर घेतलेला आहे. तर आपण आता मोंढ्याची गोलाई मोजून घेऊ किती इथं. तर या पद्धतीने ब्लाऊज ठेवून आपण जिथून शोल्डर जॉईंट करतो तिथून जसा बाहीचा आकार घेतलेला आहे त्या पद्धतीने आपण असं मोजून घ्यायचं आहे. तर माझा 7 सव्वा 7 इंच आलेला आहे. आपण अगोदर मोंढा टाकून घेऊ, शिलाई मार्जिन सहित 6 इंच. तर इथून असं मापून घ्यायचंय आपल्याला 7.25 इंच, म्हणजे 2 इंच बरोबर आपली शिलाई मार्जिन ही राहिलेली आहे.
ना असा आकार काढून घ्यायचा आहे. तर आपला 32 इंचाची रुंदी आहे आपली, तर 32चा चौथा भाग होतो 8 इंच. तर आपली मोंड्याची गोलाई ही बरोबर आलेली आहे, बघू शकता इथं. आता आपण गळा, पाठीमागचा गळा घेऊन घेऊ. तर गळा तुम्ही असा सुद्धा मोजू शकता, असा तिरपा किंवा मग असा मापून घ्यायचा पूर्ण. तर मी हा पूर्ण मापून घेते किती. तर गळा आपल्याला 20 इंचाचा गळा घ्यायचा आहे पूर्ण. तर 20 होतो 10 इंच, 10 इंचाचा असा आपला पूर्ण गळा आला पाहिजे 10 इंचाचा असा. तर यासाठी इथं 2 इंच घ्यायचे, म्हणजे इथं नंतर अडीच येईल, इथून आणि इथून अर्धा अर्धा इंच आपला जाईल. असा गळा आपण मापला होता, तर मला पूर्ण 10 इंचाचा पाहिजे असा आलेला आहे आपला 8 इंच. अर्धा इंच शिलाई मार्जिन सोडून 10 इंच यायला हवा आपला. 10 इंचाचा थोडासा खाली घ्यायचा आहे, बघू शकता तुम्ही असा 1 इंचाचा असा स्टेप देऊन या पद्धतीने गळा मापून घ्यायचा आहे. तर आपला गळा हा कमी जास्त होत नाही कस्टमरना सांगितल्याप्रमाणे, नाहीतर मग आपला गळा हा कमी जास्त होतो. तर या पद्धतीने आपलं माप टाकून घ्यायचं आणि हा भाग असा ठेवून बघायचं की आपली ही पट्टी बरोबर आलेली आहे का. अर्धा इंच इथं वर सोडून द्यायचं गळ्याजवळ, अर्धा इंच खाली शिलाईसाठी. आता पाठीमागच्या भागची आपण कटिंग करून घेऊ. पाठीमागचा भाग कटिंग करून झाल्यानंतर आपला पुढचा फ्रंट साईडचा भाग काढायचा आहे. तर यासाठी आपण जिथून गळा आपला मार्किंग केला होता तिथून असं दुमड मारून घ्यायची. मी ही पट्टी नंतर कटिंग करणार आहे गळ्याची. तर या पद्धतीने जसं आपण मोंड्याचं माप टाकलेलं आहे त्या पद्धतीने पूर्ण ड्रॉ करून घ्यायचं आहे. हा आपला 32 साईजचा ब्लाऊज आहे. तर इथे बघा, हा आपला पुढचा भाग आहे, हा आपला पुढचा भाग आहे. तर इथून बघायचं आहे कस्टमरची हे अंतर किती आहे. तर ब्लाऊजवरून ब्लाऊज शिवत आहे आपण आणि याच ब्लाऊज सारखं आपल्याला ब्लाऊज शिवायचं आहे. तर हे अंतर मोजून घ्यायचं आहे आपल्याला. तर 4 इंच आपण एक इंच वाढून घेऊ, 5 इंच घेऊ, म्हणजे अर्धा इंच इथं जाईल, अर्धा इंच खाली क्रॉस पट्ट्यामध्ये जाईल. तर 5 इंच घ्यायचं आहे आपल्याला, 5 इंच, 5 इंच इथं, 2 इंच इथली शिलाई मार्जिन सोडून द्यायची. ही कटोरी मापून घ्यायची किती. तर ही कटोरी आपल्याला पूर्ण 5 इंचाची घ्यायची आहे. शिवून 5 इंचाची कटोरी पाहिजे आपल्याला. आणि इथे सुद्धा तुम्ही मापून घेऊ शकता. इथे 7.5 इंच आहे, हा भाग आहे इथे 2 इंच, 2 पेक्षाही कमी आहे, तर आपण 2.5 इंच घेऊ. इथे घ्यायचं आपल्याला 2.5 इंच. हे अंतर इथे मोजून घ्यायचं आहे. हे आहे तिथं 2.5, तर आपण 3 इंच घेऊ. कटोरीच्या शिलाई मार्जिनमध्ये अर्धा इंच जाईल आपलं, हे 3 इंच. आणि हे असं ड्रॉ करून घ्यायचं आहे. हे अंतर आहे आपलं 3 इंच, हे 2 इंचची शिलाई मार्जिन, हे आपलं 5 किंवा 5.5 इंच. हे आपलं जसं तसं मागचा भाग टाकून आपण ड्रॉ करून घेतलं. इथून घेतलं आपण 2.5 इंच, अर्धा इंच शिलाई मार्जिनमध्ये जाईल इकडे आणि इकडे अर्धा इंच, म्हणून आपण एक्स्ट्रा 1 इंच घेतलेलं आहे इथं. आणि आता आपण इथं गळ्याचे माप टाकून घेऊ. तर गळा असं मापून घ्यायचा आहे, गळा इथून असं मापून घ्यायचा. 4 इंचचा गळा आहे तर आपण 5 इंचचा घेऊ. दोन्ही ठिकाणी अर्धा इंच, अर्धा अर्धा इंच आपलं शिलाई मार्जिनमध्ये जाईल, तर आपण 5 इंच घेऊन घेऊ. तर या पद्धतीनं कटिंग करा, तुमचा ब्लाऊज परफेक्टच येईल खात्री मला. या पद्धतीनं 5 इंच घेतलेलं आहे. आणि आता आपल्या इथं आपल्याला जास्त कपडा काही वेस्ट जायची आवश्यकता नाही. या पद्धतीने कटिंग केल्यावर तुमची कपड्याची सुद्धा बचत होती. तर याच पद्धतीने कटिंग करायची. आपण इथं कटोरी काढली तेवढा कपडा आपला चालला जातो, तो वाया जातो विनाकारण. तर असंच कटोरीचं माप टाकायचं. नंतर आपण याच मापावरून कटोरी वाढवून घेणार आहोत नंतर. तर मी आता याची कटिंग करून घेते. कटोरी कटिंग करण्यासाठी आपण जो सेट काढला होता कटोरीचा, तो इथे या पद्धतीने असा तिरपी कटोरी निघली पाहिजे, असे उरेमध्ये असे तिरपी कपडा असा खेचला गेला पाहिजे. या ठिकाणी आपल्याला असे कटोरीचा सेट ठेवून घ्यायचा आहे. आणि आपली जी मापाची कटोरी आहे, आपल्याला 5 इंचाची कटोरी तयार पाहिजे. आणि गळा आपण मोजून घ्यायचा आहे, गळा किती इथं, तर 3.75 इंचाचा गळा आहे, तर मला अर्धा इंच गळा वाढवायचा आहे. तर मी पूर्ण गळा हा 4.5 इंच घेते शिलाई मार्जिन सहित. 4.5 इंच असा गोल याच्यामध्ये मोजून घ्यायचा आहे, गोल टेप घेऊन असा मोजून घ्यायचा आहे आणि असा गोल आकाराचा त्याला सेप द्यायचा आहे छानपैकी. या पद्धतीनं बघू शकता तुम्ही, असा आपला गळा येईल समोरचा. खूप सरळ आणि सुंदर पद्धत आहे, अगदी सोपी. तर तुम्ही ब्लाऊज शिवून बघा एक वेळेस माझ्या पद्धतीनं. आणि नंतर आपल्याला हा जो आपण जिथून आपण क्रॉस पट्टी जोडते ते अंतर आपल्याला मापून घ्यायचं आहे, असा टेप ठेवून मापून घ्यायचं आहे. तर इथे आहे बघा 3.5 इंच, 3.5 इंच आहे, तर आपण 4.5 इंच घेऊया. कधी पण आपल्याला शिलाई मार्जिन ही ठेवावीच लागते, कंपल्सरी आहे, नाहीतर आपला ब्लाऊज हा कमी होऊ शकतो, आपल्याला कपडा कमी पडू शकतो नंतर. तर शिलाई मार्जिन ही वाढूनच ठेवायची आहे. आणि आपली 5 इंचाची कटोरीत आपण 3 इंच शिल्लक घेऊया, 8 इंच, 8 इंच अशी रुंदी मोजून घ्यायची आहे. 8 इंचावर असं टिक मार्क करून या पद्धतीनं 8 इंचाचा हाफ काढायचा आहे आपल्याला 4 इंच. 8 इंचाचा हाफ झाला 4 इंच. आणि आपली ब्रस्ट साईज किती आहे बस पॉईंट कटोरीचा, तर आपले 8 इंचाची आपली रुंदी म्हणजे 32 इंचाची आपली रुंदी आहे. आपला गळा सोडून द्यायचा आहे वरचा गळा किती इथून बघू शकता, इथून गळा आहे आपला 4 इंच. 4 इंच सोडून द्यायचे वरती. 4 इंच सोडून देऊन 4 इंच बसून खाली आपला 8 इंच कुठे येतं ते पकडायचं आहे. 8 इंच इथं आलं, अर्धा इंच खाली घेऊया, 8.5 इंच. 8.5 इंच बसून आपण 3 इंच खाली घ्यायचंय, 3 आपल्या कटोरीचा टोक द्यायसाठी. हे बघू शकता अशी सरळ. तर कटोरीच्या तुम्ही पप तुमच्या पद्धतीने घेऊ शकता. या मावशीच्या कमी असल्यामुळे पूर्ण 1.5 इंचाचा म्हणजे 1.5 इंचाचा हाफ हाफ आपण दोन्ही साईडला घेऊन घेऊ, इथून आणि इथून या पद्धतीनं. आणि हे कटोरीचा असा आकार काढून घेऊ, किंवा मग असा सुद्धा घेऊ शकता तुम्ही. तर शिवते वेळेस असाच घ्यायचा आहे, इथून एक अर्धा इंच वरती घ्यायचं आहे शिवते वेळेस, असं यायचं आहे खाली असं. तर असे आपण कटिंग करून घेऊया त्याचा कटोरीची. कटोरी कटिंग झाल्यानंतर आपल्याला ह्या खालच्या क्रॉस पट्ट्या काढायच्या आहेत. क्रॉस पट्टीची रुंदी आहे 3 इंच, इकडून आहे 2.5 इंच, कंबर आहे 7 इंचाची. तर आपण जितकं माप वरती घेतलेलं आहे तितकंच खाली घेऊ, नंतर फिटिंग केल्या जाते. तर मी 4 वेगवेगळ्या काढणार नाही, तर 2 अशाच काढणार आहे. आपल्याकडे कपडा असल्यामुळे मी अशाच काढून घेते. तर पूर्ण 10 इंचाची आपण कटोरीची उंची, क्रॉस पट्टीची उंची घेऊया आणि या पद्धतीने फोल्ड करून इथं आपल्याला 4 इंच घ्यायचे, एक 4 इंच आणि इकडून आपल्याला 3.5 इंच, 3.5 डबल होतं 7.5 इंच, या पद्धतीने 7.5 इंच तर कटिंग करून घेते.
अशा लावून घेणार आहे नंतर. आता आपल्या क्रॉस पट्ट्या पण झालेल्या आहे इथं कटोरीच्या आकारमध्ये बरोबर या पद्धतीनं. इथं टक्स येईल आणि इथं लावलेला एक्स्ट्रा कपडा हा कट करून टाकू. आता बाह्या कटिंग करून घेऊ आपण. बंद भाग आपल्याकडे ठेवायचा आहे, जो ओपन भाग येतो समोरच्या साईडला ठेवायचा आहे ना. अशी 4 पदरी घडी टाकून घ्यायची या पद्धतीनं. आपली बाहीची उंची 7.5 इंच, 1.5 इंच आपली पट्टीसाठी जाईल समोर आणि अर्धा इंच शिलाई मार्जिनमध्ये. 9.5 इंचाची आपल्याला पूर्ण बाही पाहिजे. 9.5 इंच इथे बरोबर आलेली आहे. अशी सरळ एक लाईन ड्रॉ करून घ्यायची. इथून आपल्याला 3.5 इंच बाही खुली सोडायची. ही लाईन ड्रॉ स्ट्रेट अशी एकदम असा आकार घेऊन बाहीचा या पद्धतीनं 3.5 इंच मध्ये त्याला मिळून द्यायचे. बघू शकता या पद्धतीने एक तसाच आकार एक साईडला 2 इंचचा सेम आकार आला पाहिजे आपला हा वाला. बाहीची रुंदी मापून घ्यायची किंवा बाहीवर बाही टाकून सुद्धा तुम्ही बाही काढू शकता अशी. नवीन असाल तर बाहीवर बाही टाकूनच बाही काढा. अर्धा इंच इथं सोडून द्यायचे वरती, हे बघा अर्धा किंवा पावणे इंच. नवीन असाल तर शिल्लकच सोडा. आणि या पद्धतीनं अशी कटिंग करून घ्यायची. समोरच्या पट्टीसाठी आपण एक्स्ट्रा सोडलेलं इथं. आता आपण इथे कटिंग करून घेऊ. तर इथं आपली पूर्ण कटिंग झालेली आहे.